नमस्कार, मी Priya तुमचं मनापासून स्वागत करते chavmarathimatichi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत चवळीच्या शेंगाची अगदी झणझणीत भाजी. चला तर लगेच सुरुवात करूयात. तर इथे मी घेतलेले आहेत चवळीच्या अर्धा किलो शेंगा, निवडून घेतलेल्या आहेत, स्वच्छ करून घेतलेल्या आहेत आणि त्याचबरोबर घेतलेला आहे सुके खडे मसाले, 2 लवंगा, 3-4 मिरे, धने 1 चमचे, 3 ते 4 सुक्या लाल मिरच्या, सुकं खोबरं, त्याचबरोबर अर्धा चमचा कराळ आणि 1 चमचा तीळ घेतलेले आहेत. तर त्याचबरोबर मी घेतलेले आहेत 2 मोठी कांदी कापून घेतलीत, त्याचबरोबर एक मोठा टोमॅटो कापून घेतलेला आहे आणि अद्रकीचा अर्धा इंच तुकडा, त्याचबरोबर 10 ते 12 पाकळ्या लसूण आणि कोथिंबीर. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हे जे खडे मसाले आहेत ते लो फ्लेमवर कमी आचेवर छान भाजून घ्यायचे आहेत आणि थंड करण्यासाठी ठेवायचे आहेत. तर हे सगळे खडे मसाले मी भाजून घेणार आहे. खोबऱ्याबरोबर लाल मिरच्या मी अजून थोडा वेळ भाजून घेणार आहे. तर खोबरं आपल्याला छान लालसर भाजून घ्यायचं आहे, अगदी तेल सुटेपर्यंत, आणि याला थंड करायला बाजूला ठेवूयात. आणि त्याच कढईमध्ये आपण जो कांदा, लसण, टोमॅटो आहे तोही भाजून घेणार आहोत. अगदी 5 ते 6 मिनिटं छान याला कमी गॅसवर भाजून घ्यायचं आहे. हे बघा, 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत आणि अशा प्रकारे आपला जे कांदे, लसूण आणि टोमॅटो आहे ते बनलेलं आहे. याला थंड करण्यासाठी बाजूला ठेवूयात आणि तोपर्यंत आपण मिक्सरच्या भांड्यात हे जे खडे मसाले आहेत ते काढून घेऊयात. थंड झालेले आहेत, थंड झाल्यानंतरच आपल्याला काढायचे आहेत. तर हे काढून घेऊयात, छान याची पावडर बनवून घेऊयात. तर इथेही मी पावडर बनवून घेतलेली आहे, एका वाटीमध्ये छान काढून घेऊयात. हे काढून झालं की आपण लगेच जे टोमॅटो, कांदा आणि अद्रक, त्याचबरोबर लसूण मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहोत. याच मिक्सरच्या भांड्यात मी तेही काढून घेणार आहे. थंड झालेलं आहे, यामध्ये आपण हे काढून घेऊयात. खूप सोपी रेसिपी आहे पण खायला अप्रतिम लागते, नक्की ट्राय करा, कारण बऱ्याच जणांना ज्या चवळीच्या शेंगाची भाजी आहे ती आवडत नाही. अशा प्रकारे बनवा, नक्की आवडेल. तर हे काढून घेऊयात.
तर यामध्ये अद्रक आणि लसूणही टाकून घेतलेलं आहे आणि छान बारीक काढून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे दोन्ही आपले मसाले तयार आहेत भाजीसाठी. चला तर लगेच आपण भाजी बनवण्यासाठी सुरुवात करूयात. तर कढईमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. ही तीच कढई आहे ज्याच्यामध्ये आपण सर्व जिन्नस भाजून घेतले होते. तर यामध्ये 3 ते 4 टेबलस्पून मी तेल टाकून घेतलं आहे. त्याचबरोबर मोहरी आणि जिरंही तडतडण्यासाठी टाकलेलं आहे. छान मोहरी जिरे तडतडलं की यामध्ये आपण जे मसाले केलेले होते ओल्या म्हणजे टोमॅटो, कांदा आणि लसण ते टाकून घेणार आहोत पहिल्यांदा आणि याला छान तेल सुटेपर्यंत भाजून घेणार आहोत तेलामध्ये. त्याला छान आपण तेलामध्ये मिक्स करूयात आणि लो टू मीडियम गॅसवर छान याला परतून घेऊयात. अगदी छान तेल सुटलं मसाला या जिन्नसांना की आपण यामध्ये जे खडे मसाले काढून घेतलेले आहेत ते टाकून घेणार आहोत. ते हे बघा, इथं तेल छान सुटलेलं आहे आणि तेही मी टाकून छान परतून घेतलेलं आहे. अगदी 2 ते 3 मिनटं त्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि डबल याला छान परतून घ्यायचं आहे. आणि वाटीमध्ये पाणी टाकून मी याला थोडेसे पाणी टाकून डबल परतून घेणार आहे. ते छान अगदी 1 ते 2 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. आणि इथं बघा खूप छान तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्यांना. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व मसाले तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. अगदी 4 ते 5 मिनटं लागतात हे पूर्ण मसाले तेलामध्ये भाजून घेण्यासाठी. तुम्ही बघू शकता खूप छान कलर आलेला आहे, अगदी मसाल्याच्या भाजीसारखा. आता यामध्ये लाल तिखट, हळद पावडर आणि गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखटाचा आणि मसाल्याचा उपयोग करू शकता. तर इथं मी लाल तिखट आणि त्याचबरोबर हळद पावडर आणि 1 चमचा गरम मसाला टाकलेला आहे. तुम्ही कोणताही गरम मसाला वापरू शकता, तुमच्याजवळ जो अवेलेबल असेल तो. भाजी तितकी छान बनते कारण यामध्ये आपण खडे मसाल्यांचा उपयोग केलेला आहे पहिल्यांदाच. तर यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि आता यामध्ये आपण ज्या निवडून घेतलेल्या चवळीच्या शेंगा आहेत त्याही टाकून घेणार आहोत. छान मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता खूप छान मिक्स झालेलं आहे हे. अगदी 2 मिनिटे याला असंच राहू द्यायचं आहे आणि मग यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता शेंगा शिजण्यासाठी. तर इथं मी 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर मीठही टाकलेलं आहे. छान 10 ते 12 मिनिटं आपल्याला याला छान उकळी येऊन शिजवून घ्यायचं आहे.
या भाजीला शिजायला थोडा जास्त वेळ लागतो, म्हणून पाणी थोडंसं जास्त टाकायचं आहे. आणि 10 ते 12 मिनटं झालेली आहेत आणि 12 मिनटानंतर आपली भाजी अशा प्रकारे तयार आहे. तुम्ही बघू शकता. थोडीशी कोथिंबीर टाकूयात आणि सर्व करायला लगेच घेऊयात. तर भाजी कशी झाली हे कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी धन्यवाद.